अर्धा किलो आरामात.
अर्धा किलो आरामात.
ही बघा कसली आहे. नमस्कार मित्रांनो, मी विराज आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण जाणार आहोत खांदा मासेमारी करायला. तर खांद्याशी आपल्याला मासे पकडायचं आहेत. तर आधी आपल्याला धरा लागतील कोलब्या. कोलब्या धरल्याशिवाय काही खांद्याला आपल्याला जाता नाही येणार काय रे.
हा, आता कोलब्या धरू आम्ही.
इथं आता आपले खड्डं वालून, इथं खड्डा आहे बघा आपला. याच्यान बघू कोलब्या भेटतान का. कोलब्या पकडू आपण. पंधरा वीस कोलब्या रात झाले आपल्याला.
कोलब्या भेटल्या ना का मच्छी बघा कशी काढतो काम पच्चीस.
मच्छी कोलब्या भेटल्यावर मच्छी काम तमाम. तर चला आता कोलब्या धरूया डायरेक्ट. पहिलाच टप्पा मारण्यासाठी रेडी काय रे.
आता विराज चालाय कोलब्या धरायला, बघूया आम्हाला कोलब्या गावल्या तर आम्ही आज काम पच्चीसच करणार आहोत मच्छीचा.
बघूया आल्या का काय. एक आली ही बघा.
आहेत एक तर आली ना मित्रांनो,
अशी साईज पाहिजे वीस फक्त आपल्याला बस. या बघा आपल्याला वीस पंचवीस पाहिजे होत्या. मस्त भेटल्या ना ताज्या कोलब्या. याच्यावर काय मच्छी भेटते ते आपण बघू. चला आता डायरेक्ट काढू आपले. मित्रांनो आता आलो ना आपले लोकेशन. पाणी बघा डायरेक्ट कसला भरलाय, दाखव रे. हो बघा डायरेक्ट फुल. आता इथं खांदा आपला सोरलाय, कोलब्या लावूया. मोठ्या मोठ्या लावू काय रे पहिले. डोचक तोरू डायरेक्ट, शपटी तोरू. पहिलीच कोलबी. दोन मस्त भेटल्या ना पटक्यान.
कोलब्या जाम भेटल्या आम्हाला. आमचा वीसचाच टार्गेट होता, जास्त आम्हाला थोड्या भेटल्या.
शंभर टक्के काम पच्चीस करत आहे काय रे.
मग
भेटेल काय वाटतंय?
भेटेल कोलब्या आहेत म्हणजे आमचा काम पच्चीस असते. बघा फक्त तुम्ही उपयोग पाहत.
काहीतरी काढू आपण, पण काढू. चला उरवाला ready. One two three four five six. कडक.
मित्रांनो यो बघा, या काय या काय दाखव दे. यो काय मुलेट, जवळ कर जवळ कर. मुलेट बघा मुलेट, कौरूस आहे बघ पिल्लू. इच्छा खाऊन पळाला. हाय हाय, इथं बघ, यो बघा आंगरा भेटला बघा आंगरा. तुमचे तर काय, यो बघ शिंगरा बघा याचा. यो बघा कौरूस आहे आणि शिंगरा बघा. टाकतं का बोट सिद्धूबाई?
नको रे बाबा.
यो बघ कौरूस आहे बघ तो, दाखव जवळचे. कौरूस आहे बघा आणि शिंगरा बघा त्याचा. आईचे गावन गप बसलाय. सोरू याला पाण्यात जा चल खायला पलव नाही.
गेला.
काय ते ढोमा
ढोमागलाय पाहिलास.
सुरुवात. तो बघ, तो पण जाणार होता बघ. मस्त ढोमा लागला का सुरुवात ढोमापासून. लांब नको, जवळचेच दाखव. ढोमा य य य य य बघ कसली आहे बघ शिंगाली दणकी. मला गेली कसली आहे बघ हुकअप. अरे बाबा बघ कसली मोठी आहे शिंगालीवर वाट दणकीच आहे. बाबा बाबा आमका आरते तिला पकरा लागला आधी. बाबा कसली आहे बघा दणकी डायरेक्ट शिंगालीवर वाट कारते बघा आता. हुक्क बघा असला झालाय ओके मध्ये. गंजलेले गलाला झाले सध्या.
काम पच्चीस.
हे बघ गंजलेले गलाला कसली आहे बघ दणकी. टाकू असून आपले ये दाखव असून कसले आहे बघ काम पच्चीस. जाम टाइम झालता, जवळजवळ एक तास आम्ही थांबलेलो पाणी आटाटी. आता सुरुवात केली, ढोमा लागलाय, शिंगाली लागली ना, अजून काढू आपण, तर बघत राहा. तो आया है, कुछ तो आया है, छोटा है, छोटा छोटा छोटा. काय ढोमा. अरे बाबा कधी भरपूर ते बा. ढोमा आहे ना, हा ढोमा, चकचकीत ढोमा. हे बघा माकलाय सध्या, कार होता त्याला. लगेच सुरुवात, लगेच असून चकचकीत.
मित्रांनो चिंबोरी आली न चफन. इकडे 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 या, इथे दाखवूया. इथं आहे ना तर पक्का मोठा काहीतरी मासा आलता एक, त्याच्यासाठी चफा मारलेला. आली आपल्याला चिंबोरी, जाम मोठा. इथे डायरेक्ट वरती शपटी दिसलेली मासाची. हे बघा चिंबोरी भेटली आपल्याला, मस्त आहे भरलेली चिंबोरी. कारण तो एक चप्पन बघा खरबी आली. ही बघा, हिला पण हातान धर. ही बघा असले आहे, पटकन खरबी भेटली. हे बघा शिंगाली, शिंगाली खरबी, दोन ढोमी काय आई चिंबोरी. अरे अरे अरे. तर मित्रांनो आजचा दिवस दुसरा आहे आपला. काल आपण गेलो, जाम थंडी लागत होती, तर आज आलो. कालची मच्छी बघितली ना, तीन चार आपल्याला भेटलेली टापा. आता बघूया काय भेटते. आता उरवलंय आलेले, टिचली मारले आलेले भाई, इंट्रोन टिचली काहीतरी आलाय मोठा. बघ काय शिंगाली, शिंगाली रॉड आहे ना. व्हिडिओ चालू. हे कसले पहिलीच कॅच, कॅटफिश, कॅटफिश शिंगाली बोलते भावा. हे बघ कशी आहे, कसा आवाज करते, मस्त आहे ना तगडी.
दगडून लागलेले पहिलीच आम्हाला.
पहिली शिंगाली, शिंगाली मला घ्या आता शिंगाली.
थोडं आहे का सांगा विराज भाईचा
काय
पिशवी.
आपला जण हे काय गावन बघ कसले ये. चालू ना व्हिडिओ.
हा
ये ये वरती ये भावा, वरती ये. ही बघ कसली आहे, मला दाखव, मला दाखव कसली आहे बघ दणकी.
बघू शकता विराजने करली शिंगाली काम पच्चीस,
जाम पच्चीस. इकडे ये, कसली मोठी आहे बघ बाबा. साईज काय आहे? पहिल्यांदा नाही लागले एवढे मोठे बाबा बाबा कसली वा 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 वा. हे बघा काय साईज आहे, किलोची शिंगाली काय रा, अर्धा किलो आरामात.
अर्धा किलो आरामात.
हे बघा कसली आहे बाबा बाबा, साईड मध्ये आहे. हुकअप पण बघा एक नंबर. मग असे दोन तीन गेले आमच्या. हे बघा हुकअप, निघ निघल काय अडकला, दाताला अडकला का काय, निघला. ही बघ कसली आहे शिंगाली. त्यान टाकली पिशवीन काय आपली या पासू ती शिंगाली दाखवूया.
बघा काय
ही तर काहीच नाही, ही बघा कसली आहे. दुसरी बघा कसली आहे तिच्या समोर काहीच नाही ती वाटते. ही बघा कवरुशी वाटते आपली पहिल्याची. काय
मिलेट.
अरे वाट लावल, अख्खा दरी गुतवला अख्खा. चल दोनच शिंगाल्या भेटल्या, शेवटचा उरवलाय. काय भेटते काय बघू ना, घरी जाऊ डायरेक्ट आपण बघूया काय भेटते काय. जाम हुकअप आपलं गेलं, मस्त फिडिंग पण होती माशांची, पण काही लागलं नाही आपल्याला दौरा. नेवाचं मधीनशीच सुटाचं. दोन भेटल्या तगड्या शिंगाल्या. आता बघूया, लास्टचाच उरवलेला आहे. मित्रांनो हे बघा, दोन एक शिंगाली आपली मोठी दणकी आणि एक शिंगाली, दोनच भेटल्या आता. आणि हा खांदा आपला जुलून ठेवलाय आपला सिद्धू भाई तर असं धरून आहे. तर मित्रांनो व्हिडिओ बघितली, मस्त व्हिडिओ झाले आपले. आपण खांद्याला काल पण आलतो, आज पण आलो. आज मस्त फिडिंग होती, आपल्याला लागलेल्या पण शिंगाल्या सुटल्या, आपल्या मासं लागलेलं. तर दोन भेटले आपल्याला, एक तर लईच मोठी भेटली मस्त, अर्धा किलो पण असेल, अर्धा किलोची भेटली आपल्याला.
अर्धा किलोची शिंगाली मोठी गोली आपला.
तर ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल आपला सबस्क्राईब करा.
चॅनल आपला सबस्क्राईब करा.
तर भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. चला.